गुरुवारी दुपारी म्हणजे बारा तारखेला अहमदाबादमध्ये एअर इंडिया विमानाचा मोठा भीषण अपघात झाला. या विमानामध्ये दोनशे तीस प्रवासी आणि बारा क्रू मेंबर असे टोटल दोनशे बेचाळीस प्रवासी होते. एअर इंडियाचं dream liner seven eight seven हे विमान अहमदाबादच्या एअरपोर्टवरून लंडनच्या दिशेने निघालं होतं. पण हे विमान आकाशामध्ये उडताच पुढच्या दहा मिनिटात जमिनीवरती कोसळलं. या विमानामध्ये भारतासह ब्रिटिश, कॅनेडियन, पोर्तुगीज हे लोक प्रवास करत होते. सध्या घटनास्थळी युद्ध पातळीवरती बचाव कार्य चालू आहे. या विमान अपघातामध्ये अडीचशेपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवली जात होती. पण आता वास्तव्य पाहिलं तर यामध्ये साडेतीनशे लोकांपेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाल्याची भीती वर्तवली जाते. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचा अपघात नेमकं कसा झाला? एअर इंडिया कंपनीने या अपघाताबद्दल नेमकं कोणती माहिती सांगितली? आतापर्यंत या अपघातामध्ये किती लोकांचा मृत्यूचा आकडा समोर आलाय? सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊ. आज दुपारी अहमदाबादच्या एअरपोर्टवरून निघालेल्या एअर इंडियाच्या विमानामध्ये टोटल दोनशे तीस प्रवासी प्रवास करत होते. दोनशे तीन प्रवाशामध्ये एकशे एकोणसत्तर लोक भारतीय नागरिक होते, त्रेपन्न ब्रिटिश नागरिक होते, सात पोर्तुगीज होते, एक कॅनेडियन नागरिक याचा समावेश होता. याशिवाय विमानामध्ये दहा क्रू मेंबर आणि दोन पायलट असे टोटल दोनशे बेचाळीस लोक त्या विमानामध्ये होते. या अपघातानंतर अहमदाबाद एअरपोर्टच्या पुढील सर्व सेवा सूचना मिळेपर्यंत बंद ठेवण्यात आल्यात. त्यामुळे अहमदाबाद एअरपोर्टवरती अडकलेल्या लोकांसाठी वंदे भारत एक्सप्रेस सोडण्यात येणार आहे. विमानाचा अपघात झाल्यानंतर विमान ज्या बिल्डिंगवरती कोसळलं, इंटर्न असलेल्या डॉक्टरांसाठी वसतिगृह होतं. या वसतिगृहामध्ये ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस पन्नास ते साठ इंटर्न डॉक्टर होते. विमान बिल्डिंगवरती कोसळल्यानंतर मोठा स्फोट झाला, त्यामुळे वसतिगृहामध्ये सर्वत्रच ढिगारा पसरलाय. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार या वसतिगृहामधून सहा लोकांचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय, तर त्यामध्ये काही डॉक्टरांचा मृत्यू झाल्याची शक्यता देखील वर्तवली जाते. या बिल्डिंगच्या शेजारी निवासी डॉक्टर राहत होते अशी देखील माहिती समोर आली. विमानाचे काही भाग अहमदाबादमधल्या बीजे मेडिकल कॉलेजमध्ये घुसले, त्यामुळे त्या मेडिकलमधील अनेक लोक गंभीर जखमी झाले आहेत. त्या मेडिकल कॉलेजच्या मेसवरती हे विमान कोसळलं. त्याच बीजे मेडिकल कॉलेजमधील पंचवीस डॉक्टर देखील जखमी झाले आहेत. तसेच त्या बिल्डिंगचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. तसेच या विमानामध्ये अपर्णा महाडिक आणि मैथिली पाटील या दोन मराठी मुली देखील क्रू मेंबर म्हणून होत्या. त्यामधील एक क्रू मेंबर परदेशी नागरिक होती. विमान अपघातानंतर जखमी लोकांना ज्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं त्या हॉस्पिटलच्या बाहेर काही लोक हातामध्ये पोस्टर घेऊन सर्जन आणि तज्ज्ञ लोकांनी या हॉस्पिटलमध्ये यावं, जखमी झालेल्या लोकांवरती तात्काळ उपचार करावे अशी देखील विनंती केली. अहमदाबाद सरकारकडून देखील अहमदाबादमधील सर्व खासगी डॉक्टरांना त्या ठिकाणी अपघातातील रुग्ण आहे त्या ठिकाणी त्यांच्यावर उपचार करण्यासाठी लवकरात लवकर यावे असं विनंती केली आहे. एअर इंडियाच्या याच विमानामध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी हे देखील होते अशी शक्यता वर्तवली जाते. त्यांचा बोर्डिंग पासही व्हायरल झाला होता. नंतर विमानामधील त्यांचा एक फोटो देखील व्हायरल झाला होता. त्यांच्या प्रकृतीबद्दल अजून कोणतीही ठाम माहिती समोर आलेली नाही. एअर इंडियाचं हेच विमान प्रवाशांच्या सेवेसाठी दोन हजार तेरामध्ये आलं होतं. बारा वर्षापूर्वी म्हणजे दोन हजार तेरामध्ये या विमानाने पहिलं उड्डाण भरली होती. पण गुरुवारी या विमानाच्या टेक ऑफ आधीच विमानामध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाली होती अशी माहिती समोर आली. विमानात नेमकं काय बिघाड झाला होता, हा अपघात कशामुळे झाला, अनेक प्रश्नांची उत्तरं विमान अपघाताच्या चौकशीत समोर येणार आहे. या अपघातानंतर एअर इंडियाने त्यांच्या ऑफिशियल अकाउंटवरतून पोस्टमध्ये एअर इंडियाने लिहिलंय, विमान अपघातामध्ये जे लोक जखमी झालेत त्याला जवळच्याच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले आणि त्यांच्यावर उपचार देखील चालू झालेत. मी प्रवाशांसाठी डेडिकेटेड हॉटलाईन नंबर दिला आहे. एअर इंडियामार्फत प्रशासनाला संपूर्ण सहकार्य केलं जात आहे. एअर इंडियाच्या एक्स हँडलवरती विमान अपघाताबद्दल सर्व माहिती देण्यात येईल. अहमदाबादमध्ये अपघात झाल्यानंतर गुजरातचे मुख्यमंत्री घटनास्थळी तात्काळ दाखल झाले होते. केंद्रीय मंत्री अमित शाह या अपघाताची माहिती मिळताच तात्काळ अहमदाबादला रवाना झाले. पंतप्रधान मोदी यांनी देखील अहमदाबादमध्ये घडलेल्या विमान अपघाताची माहिती घेतली. या सर्वांमध्ये एक प्रश्न उपस्थित होतोय, अपघात होण्याच्या एक मिनिटा अगोदर नेमकं काय घडलं होतं? हा अपघात होण्याच्या काही सेकंद अगोदर मेडे कॉल जारी करण्यात आला होता. एअर इंडियाच्या या विमानानं अहमदाबादच्या एअरपोर्टवरील रनवे तेवीसवरून एक वाजून अडोतीस मिनिटांनी उड्डाण भरली होती. विमान आकाशामध्ये उड्डाण घेताच पायलटने जवळच्याच एअर ट्रॅफिक कंट्रोलला मेडे कॉल केला होता. त्यानंतर विमानाचा ए टी सीला कोणताही सिग्नल मिळाला नाही. कोणत्याही विमानामध्ये मेडे कॉल हा एक इमर्जन्सी मेसेज असतो. जर विमान गंभीर संकटात असेल किंवा प्रवाशांच्या जीवाला धोका असेल तेव्हा पायलटद्वारे मेडे कॉल दिला जातो. विमानाचा पायलट त्याच मेडे कॉलद्वारे जवळच्याच एअर ट्रॅफिक कंट्रोलला आणि विमानांना समजतं समोरचं विमान संकटात आहे आणि त्याला मदतीची गरज आहे. विमानामध्ये असलेल्या रेडिओवरती तीन वेळा मेडे हा शब्द वापरला जातो, जेणेकरून हे स्पष्ट होतं विमानावरती मोठं संकट आलं आहे. मेडे कॉल मिळताच कंट्रोल रूम त्या विमानाला प्रेफरन्स कॉल देते, जसं की विमानाची इमर्जन्सी लँडिंगची परवानगी, एअरपोर्टवरील रनवे क्लिअर करणं, रुग्णवाहिका, अग्निशामक दल यांना मेसेज दिला जातो. अहमदाबाद विमानाच्या पायलटने सुद्धा हा मेडे संदेश दिला होता, पण त्याच्यावरती पण त्या मेडे कॉलवर तात्काळ कोणतीही मदत करण्यात आली नाही.